Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
सर्वप्रथम स्वराज्य वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत परतूर तालुक्यातील आष्टी गावामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे. तर माननीय भगवान कांबळे साहेब यांच्याशी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. अ, कांबळे साहेब.
मी भगवान कांबळे, आष्टी ग्रामपंचायत सदस्य. आज आम्ही आष्टी येथील बौद्ध समाजाने व परिसरातील सर्व बौद्ध समाजाने असा निर्णय घेतलेला आहे आणि आष्टी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह समिती या सर्व समितीने असा आज या ठिकाणी एक मुखाने ठराव केलेला आहे की भाजपाचे माजी आमदार सन्माननीय आणि भावी आमदार लोणीकर साहेब यांना जाहीर पाठिंबा देण्याचा आम्ही सर्वांनी ठरवलेला आहे. याच्यात आम्हाला सगळ्याला आनंद आहे. विशेष कारण या परतूर मंठ्यामध्ये आदरणीय लोणीकर साहेबांनी जे विकास कामं केलेले आहेत त्या विकास कामाच्या जोरावर आणि एकनिष्ठ असणारा जर कोणी माणूस नेता म्हणून या परतूर मंठ्यात असेल तर ते एकमेव नाव येतं पुढं बबनरावजी लोणीकर. आम्ही त्यांना या ठिकाणी बौद्ध समाजाच्या वतीने बिनशरत पाठिंबा देत आहेत. कारण आष्टी या ठिकाणी चाललेलं जे आंदोलन होतं त्या ठिकाणी लोणीकर साहेबांनी शब्द दिला आणि तो शब्द त्यांनी पूर्ण पाळला, त्यामुळे आम्हाला त्यांच्याबद्दल सार्थ अभिमान आहे, आदर आहे. याच पार्श्वभूमीवर आष्टी येथील सर्व बौद्ध समाज जास्तीत जास्त मताधिक्याने येणाऱ्या निवडणुकीमध्ये बबनराव लोणीकराला बहुसंख्य मताने निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. व त्याचबरोबर मी आपल्या स्वराज्य वार्ता टीव्हीचे या ठिकाणी मी स्वागत करतो आणि परतूर मंठ्यातील सर्व बौद्ध मतदारसंघांना आणि इतर सर्व मतदारांना माझी विनंती असेल की आपण सगळ्यांनी लोणीकरांच्या कामावर विश्वास ठेवला पाहिजे. कारण जे लोणीकर साहेबांनी काम केलेलं आहे या तालुक्यामध्ये कोणत्याही समाजाबरोबर जातीभेद न करता सर्व समाजाला समान संधी, समान न्याय मिळवून दिलेला आहे. आज आष्टी जर बघता, आष्टीमध्ये एसीच्या सरपंच जागेच्या ठिकाणी आमचे मधुकरदादा मोरे आहेत. या ठिकाणची बहुमूल्य अशी जालना जिल्ह्यातली मोठी ग्रामपंचायत असलेली त्या ठिकाणी एसीचे सरपंच म्हणून आमचे मोरे आहेत. आमच्या ग्रामपंचायतचे सगळे सदस्य आहेत. मी सगळ्यांना विनंती करल की आज ही संघर्षाची लढाई आहे आणि या लढाईमध्ये आपण लोणीकर साहेबांच्या पाठीशी आहोत. मी आपल्या टीव्हीच्या माध्यमातून जाहीर करतो आणि त्याचबरोबर माझ्या बौद्ध समाजाला पुन्हा एकदा विनंती करल की आपले हक्काचे काम अधिकाराचे जर करून घ्यायचे असतील आपल्याला आपल्या हक्काचा नेता जर आपल्याला निवडून द्यायचा असेल तर आपण कुठल्याही कोणाच्या भूलथापाला बळी न पडता, कोणाच्याही आमिषाला बळी न पडता आपल्यासाठी रात्रंदिवस काम करणारा नेता बबनराव लोणीकर यांना आपण निवडून दिलं पाहिजे. आज त्यांच्या विकास कामाची यादी मोजायची जर झाली तर रात्र दिवस पुरणार नाही. खरोखर हा निस्वार्थपणे परतूर तालुक्यात काम करणारा नेता बबनराव लोणीकर आज आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा मंत्रालयात पाठवला पाहिजे. ही गरज आहे, परतूर मंठा मतदारसंघाची गरज आहे आणि परतूर मंठा मतदारसंघाचं सोनं केल्याशिवाय हा माणूस राहणार नाही. आम्ही बघितलेलं आहे, सर्व समाजाला समान संधी देणारे, विकासाचं काम करणारे बबनराव लोणीकर आज यांना आमचा सभागृह समितीच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे. या पाठिंब्यात सन्मान्य आमच्या ताई संगीताताई मोरे, त्याचबरोबर आपल्या मातंग समाजातील माझ्या बहीण राधा राधाताई घुले, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ नेते रिपाईचे ज्यांनी आतापर्यंत खूप काम केले असे रानोजी कांबळे, सटवाजी दौंडे, त्याचबरोबर सखारामजी कांबळे व इतर सर्व आज आष्टी येथील बौद्ध समाज, खरं पाहिलं तर आष्टीतच माझाच घराणा जर बघितलं तर दोनशे मताचा आहे. हे काय झाकल्याने झाकत नाही. माझे पाहुणे रावणे खेड्यापाड्यातील सगळ्याला सांगतो, जर कोणी तुमचे कान भरले असतील, हे आपला तो तुपला, त्याचं कोणी ऐकू नका. येणाऱ्या निवडणुकीमध्ये तीन नंबरवरती कमळाचं बटन दाबून बबनराव लोणीकर यांना बहुमताने विजय करा. कमळ कमळ हे भगवान बुद्धाचं प्रतीक आहे, आपण सगळे लक्षात घ्या. समान संधी समान न्याय मिळवून दिलेला आहे. आज आष्टी जर बघता, आष्टीमध्ये एसीच्या सरपंच जागेच्या ठिकाणी आमचे मधुकरदादा मोरे आहेत. या ठिकाणची बहुमूल्य अशी जालना जिल्ह्यातली मोठी ग्रामपंचायत असलेली त्या ठिकाणी एसीचे सरपंच म्हणून आमचे मोरे आहेत. आमच्या ग्रामपंचायतचे सगळे सदस्य आहेत. मी सगळ्यांना विनंती करल की आज ही संघर्षाची लढाई आहे आणि या लढाईमध्ये आपण लोणीकर साहेबांच्या पाठीशी आहोत. मी आपल्या टीव्हीच्या माध्यमातून जाहीर करतो आणि त्याचबरोबर माझ्या बौद्ध समाजाला पुन्हा एकदा विनंती करल की आपले हक्काचे काम अधिकाराचे जर करून घ्यायचे असतील, आपल्याला आपल्या हक्काचा नेता जर आपल्याला निवडून द्यायचा असेल तर आपण कुठल्याही कोणाच्या भूलथापाला बळी न पडता, कोणाच्याही आमिषाला बळी न पडता आपल्यासाठी रात्रंदिवस काम करणारा नेता बबनराव लोणीकर यांना आपण निवडून दिलं पाहिजे. आज त्यांच्या विकास कामाची यादी मोजायची जर झाली तर रात्र दिवस पुरणार नाही. खरोखर हा निस्वार्थपणे परतूर तालुक्यात काम करणारा नेता बबनराव लोणीकर आज आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा मंत्रालयात पाठवला पाहिजे. ही गरज आहे, परतूर मंठा मतदारसंघाची गरज आहे आणि परतूर मंठा मतदारसंघाचं सोनं केल्याशिवाय हा माणूस राहणार नाही. आम्ही बघितलेलं आहे, सर्व समाजाला समान संधी देणारे, विकासाचं काम करणारे बबनराव लोणीकर आज यांना आमचा सभागृह समितीच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे. या पाठिंब्यात सन्मान्य आमच्या ताई संगीताताई मोरे, त्याचबरोबर आपल्या मातंग समाजातील माझ्या बहीण राधा राधाताई घुले, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ नेते रिपाईचे ज्यांनी आतापर्यंत खूप काम केले असे रानोजी कांबळे, सटवाजी दौंडे, त्याचबरोबर सखारामजी कांबळे व इतर सर्व आज आष्टी येथील बौद्ध समाज, खरं पाहिलं तर आष्टीतच माझाच घराणा जर बघितलं तर दोनशे मताचा आहे. हे काय झाकल्याने झाकत नाही. माझे पाहुणे रावणे खेड्यापाड्यातील सगळ्याला सांगतो, जर कोणी तुमचे कान भरले असतील, हे आपला तो तुपला, त्याचं कोणी ऐकू नका. येणाऱ्या निवडणुकीमध्ये तीन नंबरवरती कमळाचं बटन दाबून बबनराव लोणीकर यांना बहुमताने विजय करा. कमळा कमळ हे भगवान बुद्धाचं प्रतीक आहे, आपण सगळे लक्षात घ्या. कोणी सांगल संविधान धोक्यात आहे, कोणी सांगेल आरक्षण धोक्यात आहे. माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना सांगेल की म आपण आपलं मत या ठिकाणी बबनराव लोणीकरांना द्या, त्यांना विजय करा. धोक्यामध्ये संविधान नाही, धोक्यामध्ये आरक्षण नाही आणि या ठिकाणी धोक्यात यांच्या दुकानदारी आलेल्या आहेत, त्याच्यामुळे हे अपप्रचार करत आहेत. खऱ्या अर्थाने जर बबनराव लोणीकरांच्या कामाकडे आपण बघितलं तर आपल्या तालुक्यामध्ये दोन ठिकाणी अनुसूचित जातीच्या मुला मुलींना मोफत शिक्षण मिळावं यासाठी मंठ्यामध्ये शंभर मुला मुलींचं वसतिगृह बांधलं आहे, परतूर या ठिकाणी आंब्यामध्ये बांधलेलं आहे. हे काम अक्षरशः झाकणारे नाहीत. म्हणून माझं मतदारसंघाला विनंती आहे, खास करून माझ्या समाजाला, आपलं निर्णायक मत आहे, हे निर्णायक मत आपण येणाऱ्या निवडणुकीत लोणीकरांना द्यावं. कोणाच्या भूलथापाला बळी पडू नका. विकास काम करणारा एकच नेता आहे, ते म्हणजे बबनराव लोणीकर. आज तुमच्याकडे बरेचसे येतील, ते ते तेवीस तारखेच्या नंतर तुम्हाला दिसणार नाहीत. आणि आपल्या मतावर डल्ला मारायसाठी आलेले जे काही लोक आहेत, आपण आता हे ओळखलं पाहिजे. हे तिकडून हाकलून दिल्यामुळे इकडंच आपली पोळी भाजण्यासाठी आलेले आहेत. यांना कोणाला थारा देऊ नका. येणाऱ्या निवडणुकीत लोणीकरांना विजयी करा. तीन नंबरचं बटन दाबून कमळासमोरील लोणीकरांना विजयी करा, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आमचा जाहीर पाठिंबा या ठिकाणी करतो. या जाहीर पाठिंब्यासाठी उपस्थित असलेले आमच्या गावचे सरपंच, माजी सरपंच सन्मान्य बाबारावजी थोरात, रनिंग सरपंच आदरणीय मधुकरदादा मोरे, भाजपाचे ज्येष्ठ नेते आमचे काका शहाणे, त्याचबरोबर माझे मित्र बबलूभाई सातपोते, आमचे मित्र श्री सर याबरोबर इतर सर्व टीम मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून ग्वाही देतो. आम्ही घर घर जाऊन या ठिकाणी लोणीकरांचा प्रचार करून जास्तीत जास्त मतं मिळवून देण्याचा प्रयत्न करून लोणीकर साहेबांना निवडून आणण्यात आमचा सिंहाचा वाटा समजू, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.